घरच्या घरी हेअर स्पा करायचा आहे. चला, मी ओव्हरनाईट हेअर ऑइलिंग केलं होतं. तुम्ही 2 तास आधीही करू शकता.
सर्वात आधी केस तुमच्या आवडीच्या शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर केस व्यवस्थित पुसून 20% कोरडे होऊ द्या. आता तुमच्या केसांच्या लांबीनुसार हेअर स्पा क्रीम घ्या. मी 2 स्पून हेअर क्रीम घेतलाय, त्यात 2 ड्रॉप हेअर सिरम ॲड केलाय. आता याला व्यवस्थित मिक्सचर करून घ्या. हे मिश्रण तुमच्या केसांच्या मुळापासून ते टोकापर्यंत लावा. त्यानंतर टाळूवर 20 मिनिटे हलक्या हातांनी मसाज करा.
20 मिनिटानंतर
नेक्स्ट केसांवर स्टीमरचा वापर करा. मी स्टीमर कॅपचा वापर करते, तुम्ही हॉट टॉवेलही वापरू शकता. मी स्टीम एन्जॉय करते. स्टीमने खूप आराम भेटतोय, झोप पण येते, पण मी इथे माझ्या बाळासोबत टाइम स्पेंड करते. तर 10 मिनिटं हेअर स्टीम होईपर्यंत हेअर स्पाचे बेनिफिट्स जाणून घेऊयात आपण.
1, स्पा केल्याने केसांची मुळे मजबूत होतात आणि त्यामुळे केस गळती कमी होते. 2, टाळूचे मॉइश्चरायझिंग होते आणि घाण निघून गेल्यामुळे डॅन्ड्रफचे प्रॉब्लेम्स कमी होण्यास मदत होते. 3, हेअर स्पा केसांच्या मुळांना पोषण देते, त्यामुळे केस चमकदार आणि मऊ होतात. आणि हो, हेअर स्पा ट्रीटमेंटने तणावही कमी होण्यास मदत होते.
10 मिनिटे हेअर स्टीम केल्यानंतर थंड पाण्याने कंडिशनर अप्लाय करून केस स्वच्छ धुवून घ्या. यानंतर हेअर ड्राय करून हॉट एअर ब्रशने हेअर सेट करून घ्या. मी जास्त स्ट्रेटनर वापरणार नाहीये, कारण मला माझे हेअर कर्ली आणि बाउन्सीच खूप आवडतात. तर इथे आपले smoothie and shiny hair ready आहेत. टनटन. आता वाट कसली बघताय? छान छान पोज देऊन फोटोशूट करा.